नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत है. आपका NDTV में स्वागत है. जैसे हम लोग बार बार AI की एक बड़ी सीरीज़ कर रहे हैं, नो your company के साथ हम लोग आपको कंपनी भी दिखा रहे हैं. स्पेशली हमारा जो फोकस है वो AI को लेके है और ख़ासकर एग्रीकल्चर में जो नया नया इन्वेंशन हो रहा है उसको भी हम लोग दिखा रहे हैं. जैसे सत्या नडेला ने हमारी ही स्टोरी ट्वीट की थी जो पूरे भारतवर्ष ने देखी है, और उसके बाद जो मैं अभी भी बारामती में हूँ वही स्टोरी आपने NDTV पे तीनों लैंग्वेज में देखी थी. स्वतः लव खोत सर आहेत माझ्यासोबत, बरोबर. खोत सर, तुम्ही तुमचा परिचय करून द्या. तेव्हा तुम्ही ह्या बाजूला आहे आणि मी तुम्हाला पर्सनली ओळखतो, पण महाराष्ट्रातल्या ऑडियन्सला तुमचा परिचय सांगा.
अच्छा, मी <clears throat> लव खोत आहे. मी शिराळा तालुक्यातल्या आपल्या छोट्याशा गावामधून आलो आहे, सांगली जिल्ह्यामधून.
शिराळा म्हणजे सांगली जिल्हा का? बरं.
शिराळा तालुक्यात एक छोटंसं गाव आहे वारणा नदीच्या काठी, तिथून आहे. पण मी सध्या अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन स्टेट युनिव्हर्सिटी जी आहे तिथं प्राध्यापक आहे. प्रिसिजन ॲग्रिकल्चरवरती काम करतो आणि मी तिथं ॲग वेदर नेटवर्क म्हणून एक
पण त्याच्या आधी तुमचा एक्सलन्स आहे एज्युकेशनमध्ये, तुम्ही कुठले कुठले टप्पे गाठले ते फार? <laughs>
नाही, म्हणजे मी बाय ट्रेनिंग ॲग्रिकल्चर इंजिनियर्स आहे आणि I also have post graduate diploma in advance computing केलेलं, ते अहमदाबादला केलं होतं.
हां, कुठे केलं तुम्ही ते?
आणि नंतर AITमध्ये मास्टर केल्यानंतर बाकीची जर्नी PhD आणि पोस्ट डॉक हे सगळं USमध्ये झालं.
राईट. आणि किती वर्षापासून USमध्ये?
आणि then फ्रॉम 2000, 2004पासूनच आहे तिकडे.
राईट. और आनंद साहब, आपका भी इंट्रोडक्शन करवा दीजिए.
जी, सो I am अनंत, मैं चेन्नई से हूँ एंड नागपुर में इनिशियली पढ़ा 9IT में।
अच्छा, थोड़ा थोड़ा मराठी आता है कि नहीं आपको?
मराठी बिल्कुल नहीं आता, लेकिन <laughs> हिंदी भी थोड़ा मुश्किल है।
<laughs> अच्छा अच्छा
लेकिन या US में अभी फैकल्टी हूँ कंप्यूटर साइंस में। मेरा बैकग्राउंड थोड़ा अलग है प्रोफेसर लव से।
अच्छा.
मैं कंप्यूटर साइंस से इनिशियली शुरू किया, उसके बाद अभी AI and high performance computing, data science बोलते हैं ना, सो वो काफ़ी काम किया मैं।
हम्म हम्म
उसके बाद एग्रीकल्चर एक एप्लीकेशन एरिया है हमको, क्योंकि काफ़ी ज़्यादा डेटा वगैरह मिलता है एंड डेटा होने से क्या नॉलेज एक्सट्रैक्ट करना है वो इम्पोर्टेंट क्वेश्चन।
हम्म.
सो इसलिए कंप्यूटर साइंस इस्तेमाल होता है काफ़ी।
ठीक है, तो दोनों से मैं एक ही कॉमन सवाल पूछता हूँ. जहाँ तक मैं देख रहा हूँ, जो अभी शुगर केन में एग्रीकल्चर में AI जो अभी लाया गया है, तो रिपोर्ट्स बता रहे हैं कि एटलीस्ट 40% इंक्रीज़ है प्रोडक्टिविटी में, और जो वाटर इंटेक है आपको 30% कम लग रहा है बाकी के इनपुट्स में भी. तो क्या अमेरिका में भी यही पाया गया है? सिर्फ शुगर केन छोड़ के और किसी क्रॉप में भी आप एक्सपेरिमेंट कर सकते हो और प्रोडक्टिविटी बढ़ती है? आपसे ही शुरू करते हैं फिर लव साहब.
या ठीक है। सो मैं एक्चुअली जो टूल्स बढ़ने वाला काम है, तो क्योंकि वो जो टूल्स जो इस्तेमाल होता है फील्ड में, वो उन लोग वो सेंसर्स वगैरह, वो वहाँ पे जो डेटा मिलता है और उसका प्रोसेस करने का वो Okay, that's a very good question.
Okay, fine. Sensors, how accurate all this data?
So data जो मिलता है फील्ड से वो नॉइजी होता है, वो उसका immediately we have to do a quality control, है ना? तो because if it's garbage in garbage out बोलते हैं, तो इसलिए it's important to do a quality check. In addition, once the data is processed, we have to understand वो जो काफ़ी लोकेशन है वो बराबर वो काफ़ी लोकेशन से आए कि नहीं। एक ही लोकेशन से हम एक मॉडल को ट्रेन किया तो वो लोकेशन के लिए अच्छा काम करेगा अपना model for that particular location, site specific बोलते हैं इंग्लिश में।
Okay, for the particular location.
तो अगर if you want your model to scale across multiple different location, diverse conditions, तो डेटा भी वहाँ डाइवर्स कंडीशन से मिलना चाहिए ट्रेनिंग के लिए, क्योंकि आर्टिफिशियल इंटेलिजेंस ये चीज़ है कि वो जो डेटा मिलता है उसको उससे लर्न करता है, इसलिए उसको मशीन लर्निंग बोलते हैं। तो अगर हमने अलग पैटर्न पकड़ लिया तो वो आंसर भी गलत हो जाएगा। इसलिए data collection is very very important and quality control on the data is very very important.
ठीक है.
अगर वहाँ पे इन्वेस्ट इनिशियली किया तो अपना मॉडल्स भी इमीडिएटली ज़्यादा एक्यूरेट हो जाएंगे। तो उसके उसके हिसाब से जो जो हम डिसीजन करेंगे ना, वो immediately it will be a lot more useful and impactful.
Fine fine. So आता आनंदने जे सांगितलं, आपल्याकडे तर कोसावर पाऊस बदलतोय आता, क्रॉपिंग पॅटर्न पण बदलत चालला आहे आणि पावसाचा पॅटर्न पण बदलतोय, तरीही AI आपल्यासाठी खरोखर इतकं उपयुक्त आहे?
बरोबर. म्हणजे आता जसं प्रोफेसरांनी सांगितलं की एआयचे जे मशीन, एआयचा हा जो पार्ट आहे मशीन लर्निंगचा, त्यामध्ये जो डेटा जो आपण त्या मॉडेलला देतो तो महत्त्वाचा आहे.
मग देणार आहोत.
आणि मॉडेल ट्रेन झाल्यानंतर तर ते स्पेशली म्हणजे तुम्ही इथं बारामती किंवा कोल्हापूर अशा ठिकाणचा डेटा जर तुला दिला आणि त्यावरनं जर मॉडेल ट्रेन केलं तर ते म्हणजे रोबस्ट मॉडेल तयार होतं है ना.
ओके.
आणि आता तुम्ही जे म्हटलं की पावसाचं आहे किंवा, तर दोन आहेत, एक तर क्लायमेट प्रिडिक्शन आहे, दुसरं वेदर प्रिडिक्शन आहे. क्लायमेट प्रिडिक्शन तर म्हणजे चॅलेंजिंग आहेच. वेदर प्रिडिक्शन जे आहे, आता आमचे समजा इथं बारामती मध्ये एखादं वेदर स्टेशन आहे आणि आपण पुढच्या 10 दिवसाचं वेदर प्रिडिक्शन चांगल्या प्रकारे AI आणि म्हणजे दुसरा टाईपचा जो म्हणजे IMDचा जो डेटा आहे, बाकी दुसरा जो डेटा ह्या ठिकाणचा अवेलेबल आहे तो डेटा आणि जे शुगर केन जे प्लॉट आहेत तिथला वेदर डेटा घेऊन आपण चांगलं वेदर प्रिडिक्शन मॉडेल तयार करू शकतो.
करू शकलो, करू शकतो.
आणि ते मॉडेल तयार झाल्यानंतर मग तुम्ही इरिगेशन जे स्केड्यूल तयार करता, ते तुम्ही जे म्हणताय वॉटर शेविंग होतं आहे, ते कशामुळे होतं आहे, तर ते तुमचं प्रिडिक्टिव्ह ॲनालिटिक्स आहे पुढं होणार आहे ते, त्यामुळे तुमचं इरिगेशन स्केड्यूल व्यवस्थित होऊ शकतं.
करेक्ट. पुढच्या 10 दिवसात काय होणार आहे हे कळतं तुम्हाला. राईट.
त्याच प्रकारचं मग नंतर मग कोणते वेदर जे आपण वेदर ड्रिवन म्हणतो, आपण पेस्टचं फोरकास्टिंग पण करू शकतो, है ना?
हं. हं. हं.
आणि त्यामध्ये मग आपण you can save the chemicals that way also. You spray, म्हणजे जो गरज आहे, नसेल तर स्प्रे करायचं नाही, असं त्या टाईपचं.
हं. हं.
मग एआयचा ॲक्च्युली जो रोल आहे तो डेटा ड्रिवन इंटेलिजन्स जनरेट करायचा, ॲडवायझरी, फार्म ॲडवायझरी जनरेट करायची.
हं. हां, म्हणजे आधीचं रेकॉर्ड बघून,
बघून आणि प्रिडिक्ट म्हणजे
आत्ताचं परिस्थिती बघून.
बघून आणि पाठीमागचा आणि आत्ताचा डेटा घेऊन पुढं 7 दिवसात काय वातावरण बदल होणार आहेत ते आपण प्रिडिक्ट करायचे थोडक्यात.
हं. पण हे अमेरिकेत सुरू आहे का?
हां, म्हणजे आमचं आता एआय इन्स्टिट्यूट जे आनंद डायरेक्ट डिरेक्ट करतात आणि आमचं जे ॲग वेदरचं जे वेदर स्टेशन आहेत, आम्ही काय करतो की समजा आपण आपले आमचे वॉशिंग्टनमध्ये फ्रेश मार्केट ॲपल जास्त प्रोड्यूस होतात, तर त्यामध्ये कसं आहे की आता आम्हाला पण तोच प्रॉब्लेम आहे.
हं.
आता इकडं जास्त पाऊस झाला अमेरिकेमध्ये ह्या वर्षी, आमची सगळी शेती म्हणजे जे बर्फ जे पडतं ते वितळून पाणी जे येतं नदीमध्ये त्यावरती चालते आणि ह्या वर्षी थोडं पाणी कमी आहे.
बरं.
तर लोकांना आम्ही काय केलं की आम्ही <clears throat> जे टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करतात असे ते एक टेक्नॉलॉजी वेंडर्स एकत्र केले आणि त्यांना त्याचं टायअप करून आम्ही सांगितलं की तुम्ही आमचा वेदर डेटा घ्या, हे प्रिडिक्टिव्ह अनालिटिक्स घ्या आणि मग त्यामधून क्लायमॅटिक मॉडेल तयार करून तुम्ही <clears throat> आम्ही ते असे शुगरकेन जे डेमो फार्म आहे तसं एक ॲपलचं डेमो फार्म तयार केलं आणि त्यांना तिथं आम्ही टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट केले. आणि मागच्या वर्षी ज्यावेळी आम्ही प्रयोग केले तर त्यावेळी कसं झालं की <clears throat> शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही जे करताय ते करा आणि आम्ही सेन्सर ड्रिवन वेदर आणि बाकी जे सेन्सर आहेत ते म्हणजे सॉईल, प्लांट आणि वेदर त्यांचा सगळा डेटा एकत्र करून जे क्लायमॅटिक मॉडेल जे आहे ते मॉडेल यूज करून म्हणजे फॉर एंटायर सीझन आम्ही ऑटोमेट केलं आणि त्यांना म्हणजे आम्ही दाखवून दिलं की तुम्ही 50% 52% कमी पाण्याचा वापर होतो आहे आणि मोठीच गोष्ट आहे.
हं. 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 ओके. ही मोठीच गोष्ट आहे. हं.
आणि
आणि प्रोडक्टिव्हिटी किती वाढली मग?
प्रोडक्टिव्हिटी कम्पॅरेबल, पण पाण्याचा वापर कमी झाला आहे ना.
ओके. फाईन. पण त्यामुळे कॉस्ट वाढली की नाही?
कॉस्ट कमी झाली ना, पाणी कमी वापरलं तर पाण्याचा वापर आणि एनर्जी, पाणी जे पंप करायचं आहे, इरिगेट करायचं आहे, त्याचा वापर कमी झाला.
हं. हं.
तसेच दुसरी गोष्ट, आपल्याकडे आता डाळिंबामध्ये किंवा द्राक्षामध्ये म्हणजे आपला टेम्परेचर वाढल्यामुळं हीट स्ट्रेस होतो. तिथं ॲपल फ्रेश मार्केट असल्यामुळं तिथं पण हीट स्ट्रेसमुळं भरपूर नुकसान होतं आणि ते आपण मार्केट करू शकत नाही.
ओके.
मग आम्ही काय केलं, तोच त्याच टाईपचं मॉडेल AI driven तयार करून ज्यावेळी आम्ही जे म्हणजे कॅनोपी कूल केल्या, फ्रूट कूल झालं, तर त्या अप्रोचनं 48%, 48% कमी पाण्याचा वापर झाला.
हं. हं.
म्हणजे नॉर्मल कन्व्हेन्शनल जर तुम्ही सकाळी 11 वाजता सुरू केलं पाणी म्हणजे फॉगिंग आणि संध्याकाळी 6 वाजता बंद केलं, ते न करता जर तुम्ही ॲटोमेट केलं आणि म्हणजे सेन्सर डेटा ड्रिवन आणि मॉडेल ड्रिवन जर केलं तर त्यात 48% कमी कमी पाण्याचा वापर झाला.
हं. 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 फाईन.
त्यामुळं
पण अमेरिकेकडं भारतातले जे शेतकरी बघतात ते दोन कारणासाठी बघतात. एक असतं सोयाबीन आणि दुसरं असतं मका.
अच्छा.
तर ह्या सोयाबीन, मका अशा पिकामध्ये पण एआयची शक्यता आहे?
हां हां आहे ॲक्च्युली. म्हणजे आयवा स्टेट आणि म्हणजे US United State Department of Agriculture, आमची जी AI institute आहे ती फ्रूट क्रॉपवरती काम करते.
ओके, आणि दुसरे जे आहेत ते दुसऱ्या क्रॉप.
सेंट्रल USमध्ये आयवा स्टेट आणि बाकी लोकांची जे AI institute आहे ते कॉर्न आणि ह्या दुसऱ्या पिकावरती काम करते.
आणि फ्रूटमध्ये तुम्ही कुठले कुठले, सफरचंद जसं आहे तसं?
या आमचे सफरचंद आहे, द्राक्ष आहेत, नंतर स्वीट चेरी आहे आणि कॅलिफोर्नियामध्ये जे आल्मंड आहे त्यावरती पण आम्ही काम करतो.
ओके, मग द्राक्षाचा तुमचा अनुभव काय? कारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त द्राक्ष उत्पादक आहेत.
हां, बरोबर. पण आमचं वॉशिंग्टन स्टेटमध्ये जे द्राक्ष आहेत ते दोन प्रकारचे आहेत. एक तर वाईनसाठी जे लागतात ते द्राक्ष, सगळ्यात जास्त एकरेज तेच आहे. दुसरं एकरेज आहे ते थोडंफार आहे, ते ज्यूस ग्रेप्स आहे, म्हणजे ते टेबल ग्रेप्स नाही आहे.
ओके ओके.
पण ज्यावेळी वाईन ग्रेप्स आहेत तर ते आपण ज्यावेळी ते बेरी मॅच्युअर होतात त्यावेळी ते थोडं स्ट्रेसमध्ये असावं लागतं. त्यामुळं त्याचे जे आपण जे वाईनची क्वालिटी म्हणतो, ते फिनोलिक कंपाऊंड जे लागतात ते आपण ज्यावेळी स्ट्रेस करतो त्यावेळी जास्त चांगले होत, म्हणजे वाईन चांगली चांगली तयार होते. तर आमचं या इन्स्टिट्यूटचा आमचा प्रयत्न असा आहे की ते deficit irrigation AI driven model कसं जास्त रिफॉर्म म्हणजे करता येईल असं, त्याच्यावरती आमचा थोडा रिसर्च चालू आहे.
राईट राईट. तो आनंद,
त्याचे रिझल्ट आमच्याकडे अजून नाही आहेत, कारण आता 2 वर्ष झाले, पण आम्ही थोडं we want have more.
नाही, तुम्ही स्वतः कॉन्फिडंट आहात का की एआयमुळे ॲग्रिकल्चरमधली प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि इनपुट पण कमी होईल आणि इनपुटची कॉस्ट पण कमी होईल, ह्याबद्दल तुम्ही कॉन्फिडंट आहात का? पण तुमचा शब्द महत्त्वाचा आहे.
नाही, बरोबर आहे. मी <clears throat> प्रोडक्टिव्हवरती आम्ही काही जास्त बोलू शकत नाही.
ओके,
आता जे आहे ती से आपण मॅक्सिमम आहे, पण जी इनपुट कॉस्ट आहे, राईट, ते आपण AI driven model आणि हे ऑटोमेशन कमी करू शकतो.
फाइन.
तोच आमचा प्रयत्न चालू आहे.
अच्छा आनंद, मुझे बताइए कि अभी जो सेंसर हैं वहाँ पे जो लोकल मार्केट है, मुझे लग रहा है कि और माइक्रोसॉफ्ट भी जो प्रोवाइड कर रही है, थोड़ा कॉस्ट ज़्यादा है, है ना? तो और अभी आगे जाके महाराष्ट्र गवर्नमेंट, आपको पता होगा शायद आपने स्पीच में सुना होगा, इस साल 500 करोड़ रुपए एआई के लिए दे रहे हैं. तो थोड़ा सा उसमें ये भी चर्चा है, हुआ नहीं है अभी तक. अमूमन होता है कि इस तरह की डिमांड बहुत ज़्यादा बढ़ गई तो थोड़ा सा फोर्जरी होने के भी चांसेस होते हैं, तो वो तो अलग चीज़ है, उसके ऊपर हम लोग बाद में बात करेंगे. लेकिन क्या आगे जाके एआई की अभी जो कॉस्ट है वो कम होगी? जैसे मोबाइल में पहले डेटा था, अब कम हो गया.
सो एआई का कॉस्ट यानी एक दो लेवल में है ना. फर्स्ट is hardware, वो जो सेंसर लगाते हैं, वो सेंसर का कॉस्ट, डिवाइसेस का कॉस्ट जो भी है मार्केट का, वो इनिशियली थोड़ा ज़्यादा होगा, बाद में स्केल, हाँ अभी ज़्यादा ही है, तो बाद में more and more people use it, और जो परचेज करते हैं, इस्तेमाल करते हैं, तो तब कम होता है, just like any other scale of economy, economy of scale बोलते हैं.
अभी ज़्यादा ही है.
तो उसका कॉस्ट, हार्डवेयर का कॉस्ट कम होने का चांसेस है. सॉफ्टवेयर का जो है वो सब्सक्रिप्शन होता है. आप अगर डिसीजन सपोर्ट करना है तो जो सेंसर से डेटा आता है कहाँ जाता है? वो क्लाउड सर्विस, क्लाउड सिस्टम में जाता है. वो क्लाउड सिस्टम यानी अमेजोन का AWS या माइक्रोसॉफ्ट का एज्योर क्लाउड या काफ़ी ज़्यादा क्लाउड सर्विसेज है, गूगल का ऐसा, उसके लिए पैसा लगता है, है ना? तो उसके लिए पैसा हर एक महीने के लिए कम होता है, लेकिन it adds up.
Okay.
तो if you have more and more services, like एक वेदर का सर्विस, अगर if you want to take, okay, अपना क्रॉप का स्ट्रेस लेवल कितना है, नेक्स्ट अगले हफ्ते शायद एक वेदर सिस्टम आएगा कि फ्रॉस्ट आएगा कि हेल स्टॉर्म आएगा, ये सब ज़्यादा यूज़ होने से उसका ओवरऑल कॉस्ट, जो डेटा का कॉस्ट है वो, लेकिन वो शेयर्ड सर्विसेज से कम होगा.
लगता है आपको?
लाइक एक सर्विस के लिए अगर आप सब्सक्राइब किया तो ज़्यादा ही होगा. तो
तो आगे जाके जैसे अभी एप्पल फ़ोन आपका पूरा ब्लड का भी ये बता रहा है, ब्लड प्रेशर भी बता रहा है, आपको लगता है कि उस तरह की टेक्नोलॉजी आगे जाके आ सकती है?
या वो जो वेरेबल टेक्नोलॉजीज बोलते हैं, एम्बेडेड टेक्नॉलॉजीज बोलते हैं, वो सब रिसर्च में है अभी.
है, it's going on.
है, Research is going on.
Okay.
अगर सो जो जितना भी स्मॉल सेंसर बन सकते हैं और वो प्लांट में ही एम्बेड कर सकते हैं, लीफ में शायद, वो टैटू टाइप्स बोलते हैं ना, तो अगर लगाए तो उसका ऑटोमेटिकली सेंस हो जाता है कि कितना टेम्परेचर है, वो फोटोसिंथेटिक रेट कितना है, वो सब, लेकिन रिसर्च में ही है. लेकिन अगर वो होने से ज़्यादा हमको जो सेंसर का कॉस्ट इनिशियली अगर उसमें भी ज़्यादा ही होगा, लेकिन उसका कैपेसिटी जो एनर्जी हार्वेस्टिंग बोलते हैं, तो बैटरी का नहीं लगता है, वो पूरा सोलर से ही वो चल जाता है.
ठीक है. एक सिंगल लाइन में मुझे बताइए, 16th century में जो इंडस्ट्रियल रिवोल्यूशन हुआ था ब्रिटेन में, उसके बाद सबसे बड़ा रिवोल्यूशन ये आया है ऐसा कहा जा रहा है, is it true?
सो हर एक टेक्नोलॉजी में होता है. इंटरनेट भी रेवोल्यूशन ही है. 90s में अगर जो इंटरनेट के साथ हुआ, उसके पहले हम कैसे कम्युनिकेट करते थे? लेटर लिखते थे, है ना? तो इंटरनेट काफ़ी चेंज कर दिया पूरे ईमेल सब, वो भी रेवोल्यूशन है.
ठीक है, तो आप इंटरनेट को ज़्यादा इम्पॉर्टंट दे रहे हैं.
एब्सोल्युटली.
ठीक आहे. आता मला तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. जी अमेरिकेमध्ये इकोसिस्टम आहे AI आणि तत्सम यंत्रणेला घेऊन, प्रायव्हेट प्लेयर्स पण खूप आहेत, युनिव्हर्सिटीज पण आहेत, गव्हर्नमेंट पण प्ले करत, आपल्याकडे आहे असं वाटतं?
हां, म्हणजे आता म्हणजे आमचं उदाहरण घ्या, वॉशिंग्टन स्टेटमध्ये आम्ही 366 वेदर स्टेशन डिस्ट्रीब्यूट झालेत स्टेटमध्ये आणि मी पहिल्यापासून वेदर डेटा कलेक्ट करतो, क्लीन करतो आणि इवन फोरकास्ट जे आहे ते ते इम्प्रूव्ह करून फार्म ॲडवायझरीज देतो शेतकऱ्यांना.
किती ॲक्युरसी आहे त्याच्यामध्ये?
त्याची ॲक्युरेसी पहिल्या 3 दिवसात आपण टेम्परेचर जे आहे ते 25% more accurate than जे ग्रेडेड फोरकास्ट म्हणतो आपण त्याला.
okay.
मग शेतकऱ्यांना म्हणजे ज्या म्हणजे अबायोटिक स्ट्रेस आता नियाझम आहे, तिथं फ्रूट क्रॉपमध्ये चांगला म्हणजे फ्रॉस्ट किंवा फ्रीज डॅमेज होतं, हीट स्ट्रेस होतो, त्याच्या ड्रिवन जे मॉडेल आहेत ॲनिमलसाठी म्हणजे कॅटलसाठी जे हीट स्ट्रेस होतो, त्याचे मॉडेल आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो आणि it's well received आहे ना.
okay. कधीपासून सुरू आहे? किती वर्ष?
हे म्हणजे आमचं म्हणजे वेदर स्टेशनचं नेटवर्क आहे ते 89ला सुरू झालं आणि इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड होत अपग्रेड होत सध्या आमचे हां म्हणजे
ओके. 45 वर्ष झाली जवळपास. हां, 89 म्हणता ना? नाही, हां.
89, 1989. आणि मग त्याचं जर आपण कम्पेअर केलं तर आता जे परवा AI initiative Maharashtra शासनानं सुरू केलं, I think it's really good initiative की बाबा प्रत्येक गावामध्ये एक वेदर स्टेशन असणार आणि जर ते चांगलं एस्टॅब्लिश झालं है ना आणि चांगला डेटा जर त्यातून कलेक्ट झाला तर प्रत्येक गावात जे क्रॉप होते, एक तर चांगलं होईल की आपण वेदर फोरकास्ट इम्प्रूव्ह करू शकू प्रत्येक गावासाठी, कस्टमाइज लोकलाइज होऊ शकेल आणि जर त्या क्रॉप त्या एरियामध्ये जे क्रॉप होत आहेत त्याचे ॲडवायझरी आपण चांगला इम्प्रूव्ह करू शकू असं.
हं, हं, हं. फाईन.
तर ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे तयार होणार आहे इथं. आता सध्या आम्ही जे बघतो इथं बारामतीमध्ये ADT आणि ते शुगर AI आणि बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, I think it's a very good start. म्हणजे शुगरमध्ये यांनी जे केलं की इथं पहिले पायलट केलं आणि नंतर आता ते शुगर कोऑप बरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शुगर केन फॅक्टरी आहेत तिथं ते डेमो आणि स्केल करत आहेत.
ते इम्प्लिमेंट करता येते, त्यासाठी बऱ्यापैकी पैसे.
ते डेमोक्रॅटिक क्रायटेशन डेमो कॅटेगरायझेशन जे आहे ते चांगलं आहे. आम्ही लोकांना कसं आहे यामध्ये अवेअरनेस येईल पहिले आणि तो जो डेटा तयार होणार आहे that will improve AI models sugar केनसाठी.
हं.
आणि नंतर एकदा जे ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं ते आपण पर्पजफुली हे आपलं ग्रेप किंवा पोमोग्रेनेट किंवा बाकी जे क्रॉप आहे त्यासाठी ते अप्लाय होणार आहे.
ठीक आहे. तुमचं गाव कोणतं म्हणाले?
मग मी देववाडीचं आहे.
मग देववाडीतल्या गावातल्या एखाद्या अशिक्षित किंवा थोडंसं कमी शिकलेल्या 10वी 12वी झालेल्या मुलाला किंवा माणसाला हे करणं शक्य आहे?
पहिले थोडी मदत लागेल, कारण सेन्सर डिप्लॉय करणे, सेन्सरचा डेटा फ्लो करणं यासाठी थोडं आपण USमध्ये क्रॉप कन्सल्टंट म्हणतो आपण, इथं ते तो रोल ADT Baramati थोडक्यात प्ले करते असं मला वाटतं आहे.
ओके.
तर तो जो रोल आहे तो पहिला करावा लागेल, एज्युकेट करावं लागेल लोकांना आणि एकदा त्यांचा वापर सुरू झाला की मग नेबर एज्युकेट नेबर, म्हणजे शेजारी आपण एका शेजाराला शिकवतो आणि तो दुसऱ्या शेजाराला शिकवतो, असं हे सगळं एक्सटेन्शन होऊन असा AIचा वापर हळूहळू वाढणार आहे
ओके. हं, हं. ठीक आहे. म्हणजे तुमच्या मते आहे का मते सांगा, तुमच्या मते AI ही एक मॅजिक पिल आहे?
माझ्या मते. हां, नाही, AI ही मॅजिक पिल नाही आहे.
हां.
आपण बाकी सगळ्या जशा गोष्टी वापरतो तसं AI पण आपण पर्पजफुली वापरायचं आहे.
हं.
आणि आता आपण शुगर मध्ये वापरतो, आम्ही USमध्ये ॲपल आणि बाकी लोक पिकांसाठी वापरतो. तर AI is one pillar आणि दुसरी पण पिलर डेटा हा एक महत्त्वाचा पिलर आहे.
मशीन लर्निंग AI एक महत्त्वाचं आहे आणि ते वापरून मॅनेजमेंटचे कंट्रोल हार्डवेअर आहे, तो एक पिलर आहे. हे तिन्ही पिलर एकत्र यावं लागतील तरच याचा फायदा लोकांना होणार आहे.
ठीक है, Thank you so much आनंद, और तुमचाही खूप खूप आभार.
असं.
मैं आपको बता दूं कि हम लोगों ने इतनी बड़ी सीरीज चला रखी है. एआई का ट्रैफिक मैनेजमेंट में क्या पार्ट है, एआई का हेल्थ मैनेजमेंट में क्या है, एग्रीकल्चर में क्या है, एविएशन में क्या है, डिफेंस में. जैसे अभी मैं ऑपरेशन सिंदूर कवर कर रहा था तो हम लोगों ने, जैसे मैं इसराइल में था, इसराइल में जो मैंने आपको वॉर दिखाया तो उसमें भी एआई का जो यूज़ हो रहा है आप देख रहे हो, आपकी अच्छी प्रतिक्रिया आ रही है. फिर मैं आपको बताता हूँ, इस वीडियो के नीचे अगर आपके कोई सवाल है तो वो सवाल उसमें पोस्ट कीजिए आणि मी लव यांना ते प्रश्न जरूर विचारेन. तुम्ही आम्हाला कमिट करा की तुम्ही अमेरिकेतनं आमच्याबरोबर जोडले जाल, कारण शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील. Thank you so much.
जरूर.
Thank you Anand, thank you so much.
Yeah, thank you.
माझा सहकारी देवा राखुंडेसह Rahul Kulkarni, NDTV Marathi, Baramati.